जुन्नर शहरात जी घटना घडली ती सगळ्यात जुन्नर शहराला अभिमान वाटेल अशी घटना घडली, ती फक्त आदरणीय अतुल शेठ बेनके यांच्या माध्यमातूनच घडली. त्याचं कारण असं आहे का आता जुन्नर शहराचे जे जुन्नर तालुक्याचे विद्यमान आमदार आहेत त्यांनी कुठली भूमिका घेतली? जुन्नर शहरात हिंदू आणि मुस्लिमांचं जुन्नर शहरात विभाजन करण्यात आलं. मुस्लिम समाजाचं एक नेतृत्व उभा राहिला, त्यांनी मुस्लिमांची मतं घेतली आणि त्यांनी हिंदूंच्या वरती प्रखर टीका केली आणि ती त्यांनी उमेदवारी मिळवून ती जी मतं मिळवली त्याच्यात त्यांनी त्यांनी हिंदू समाजाचा जो नेतृत्व निवडून आला त्याच्यासाठी त्यांनी एकमेकांचा साठालोटा करून मदत केली. पण मी त्याच्या पुढे जाऊन सांगतो का आदरणीय अतुल शेठ यांचे एवढे चांगले विचार आहे, एवढे चांगले संस्कार आहे, याचा विचार करण्यासारखी एक गोष्ट आहे. त्यांनी हा हिंदू मुसलमान हा विषय न घेता सर्व समाजाची लोक, सर्व समाजाचे नगरसेवक निवडून दिले आणि त्यांच्या माध्यमातून आमचा एक गरीब राजपूत समाजाचा एक गरीब गरीब कार्यकर्ता या शहराला एक नवी दिशा दिली अतुल शेठ बेनके यांनी, का जो एकदम सामान्य आहे, जो पाच पन्नास हजारामध्ये निवडून आला तो आज जनतेतून परत उपनगराध्यक्ष झाला, तो या शहराला एक नवी दिशा दिली आणि विद्यमान आमदारांनी दुसरी दिशा दिली गेली. हिंदू समाजाची मतं घेतली आणि हिंदू समाजाचा उमेदवार न देता आपला त्यांनी मुस्लिम समाज दिला आणि मुस्लिमाच्या समाजाचा देत असताना कायदा आणि सुव्यवस्था ठेवायचं काम हे जुन्नर नगरीच्या नगराध्यक्षांचा होता. नगराध्यक्षांवरती त्यांनी किती दबाव टाकला हे तुम्ही आम्ही दिवसभर तिथं लाईव्ह सगळे बघताय. या सगळ्या गोष्टी घडत असताना आदरणीय अतुल शेठ बेनके यांनी जो निर्णय घेतला तो स्वागतार्ह आहे. आत्ताच माऊली शेट्टी यांनी जसं सांगितलं का सर्वांना घेऊन विकास करायचा असतो, याच्यात कुठलेही हेवेदावे न करता काम करायचं असतं. पण ज्यांनी इथं काय काय घोषणा केल्यात, हिंदू समाजाच्या विरोधात काय काय बोलले गेले, आता आपली जी दौड दौड यात्रा होती त्याच्यावर कारवाई होणार, तलवारी घेऊन फिरले याच्यावर बोललं गेलं, त्या माणसाला त्यांनी दिलं. आणि इकडं काय म्हणत होते, तुम्हाला बाण पाहिजे का खान पाहिजे, आणि तुम्ही मतं घेतल्यावर म्हणतात खान पाहिजे. म्हणजे हे दिशाहीन चाललंय राजकारण. याच्यातून हिंदू लोकांनी बी बोध घ्यावं आणि मुस्लिम लोकांनी बी बोध घ्यावं, दोन्ही जातींनी सलोखा ठेवून एकमेकांसंग काम करावं, आमची एवढीच इच्छा आहे. दिशाभूल करणाऱ्या लोकांच्या मागे जाऊ नये. या तालुक्याचा सगळ्यात चांगलं नेतृत्व म्हणणे आदरणीय अतुल शेठ बेनके हेच होऊ शकतात. याच्यातून त्यांनी हे दाखवून दिलं, हे सिद्ध केलं. आज आमच्या गोट्यांनी एक दोन चार दिवस पहिलेच तुमच्याच चॅनलला मुलाखत दिलती का मी पाचशे रुपये रोज कमवतो. आता तुम्हीच म्हणता का जनतेमध्ये पैशाशिवाय राजकारण होत नाही, पैसा दिल्याशिवाय निवडून येत नाही. मग आज अतुल शेठनी हा निर्णय बदलला, तालुक्यातला शहरातला एक सामान्य माणसाला उपनगराध्यक्षपद दिला गेलं. आता तुम्ही विचार करा, तुम्ही या गोष्टींचा परत परत एकदा विचार करा आणि आम्हाला एवढंच सांगायचं आहे, जय हिंद, जय महाराष्ट्र. राजपूत समाजाला दिल्याबद्दल अतुल शेठ बेनके आणि माऊली खंडागळे यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि थांबतो.